नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये. बघा, आपण आज परत जी काही शिफ्ट झाली आहे समाज कल्याणची सेकंड, तर त्या शिफ्टमधले जे काही पेपर्समध्ये जे काही प्रश्न पडले होते तर ते आपण नेमकं स्वरूप कसं होतं तर ते बघणार. बघा, आज जे काही फर्स्ट शिफ्ट आणि सेकंड शिफ्ट झालेली आहे त्यामध्ये आपण जे काही बहुतांश मराठी व्याकरणाचे जे काही प्रश्न अभ्यासले होते आणि जी काही आपली पीवाय क्यू सिरीज चालली होती तर त्या पीवाय क्यू सिरीजमध्ये आपण जे विश्लेषण देत होतो तर त्या विश्लेषणावर अत्यंत जर तुम्ही बारकाईने जर फोकस केला असेल तर तुम्हाला प्रत्येक प्रश्न व्याकरणाचा तिथून सुटणार होता. मित्रांनो, व्यवस्थित पद्धतीने जर तुम्ही विश्लेषण मराठी व्याकरणाचं जर बघितलं असेल तर तुम्हाला निश्चितच तिथे जो काही पेपर आहे तर तो पेपर तुम्हाला सोपा जात असेल असं मला वाटतं. त्याच पद्धतीने जे काही जी के आणि जी एच चे जे काही सब्जेक्ट आपलं मॅरेथॉन सेशन चालू होतं, गेले दोन मॅरेथॉन सेशन आपण समाज कल्याण विभागाच्या भरतीसाठी घेतलेले होते. त्यामध्ये आपण जे विद्यार्थी मित्रांनो त्या जी के आणि जी एच चं जे काही अनालिसिस आपण केलं होतं तर त्याच्यातून सुद्धा विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला ऍज it is प्रश्न सुद्धा विचारण्यात आलेले आहे. गेल्या भागामध्ये बघा तुम्हाला एक दोन प्रश्न मॅरेथॉन सेशन मध्ये ऍज it is प्रश्न तुम्हाला दिसत असेल geography वर. त्यानंतर जे काही मराठी व्याकरण आहे तर मराठी व्याकरणामध्ये जे काही सामासिक शब्द आहे तर ते सामासिक शब्द सुद्धा तुम्हाला ऍज it is तुम्हाला दिसत असेल. आणि त्याच्यानंतर आहे अलंकार. अलंकार हा जो काही टॉपिक आहे तर विद्यार्थ्यांना अत्यंत हा अवघड जातो आणि तो अलंकार नावाचा जे काही टॉपिक आहे तर तो विद्यार्थी मित्रांनो जेव्हा आपलं विश्लेषण लागत होते तेव्हा मी तुम्हाला विश्लेषणामध्ये अलंकाराबद्दलची माहिती दिली होती आणि आज पहिल्या शिफ्टमध्ये तुम्हाला अतिशयोक्ती अलंकाराच्या बाबतीमध्ये प्रश्न विचारण्यात आलेला होता. निश्चित अतिशयोक्ती अलंकार म्हणजे काय, याच्या पुढील जे काही अलंकार आहे, बरोबर आहे का नाही, जसं शब्द अलंकार, अर्थ अलंकाराचे विविध जे प्रकार पडतात तर ते संपूर्ण प्रकार मी तुम्हाला विश्लेषण मध्ये घेतलेले होते. त्याच पद्धतीने जी काही आपली गणित आणि बुद्धिमत्तेची सिरीज आहे जे प्रसाद सर घेत आहे तर प्रसाद सरनी एक एक टॉपिक व्यवस्थित पद्धतीने आपल्या युट्यूबच्या सेशनमध्ये तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने समजून सांगितला होता. आजच्या जर सेशनमध्ये तुम्ही विचार केला तर बुद्धिमत्ता ही नसल्याच्या बरोबरच आहे आणि सर्व जे काही फोकस आहे त्यांचा आजच्या सेकंड शिफ्ट मध्ये सुद्धा विचारण्याचा तर तो आणि तो फक्त आणि फक्त गणितावर आहे. गणितावर सर्वाधिक जास्त जे काही प्रश्न आहे तर एक एक प्रश्न संपूर्ण टॉपिकशी निगडीत आहे. जसं ऍव्हरेजवर असेल, त्यानंतर टाइम अँड वर्क असेल, त्यानंतर तुम्हाला प्रॉफिट अँड लॉस असेल, पर्सेंटेज असेल, रेशिओ असेल, बरोबर आहे का नाही, अशा पद्धतीवर तुम्हाला प्रश्न विचारण्यात येत आहे. तुम्ही निश्चितच विद्यार्थी मित्रांनो आपण जे काही मॅरेथॉन सेशन घेतलेला आहे तर त्या मॅरेथॉन सेशन व्यवस्थित पद्धतीने तुम्ही बघून जा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त माहिती, अतिरिक्त माहिती तुम्हाला मॅरेथॉन सेशन मधून भेटत असते. बघू आपण आजचा जो काही पेपर झालेला आहे सेकंड शिफ्ट मध्ये नेमकं ते सेकंड शिफ्टचे जे काही महत्वाचे जे काही प्रश्न आहे तर नेमकं स्वरूप कसं होतं तर ते आपण बघूया. बघा, तुमच्यापैकी जर कोणी समाज कल्याण मध्ये सेकंड शिफ्टचा जर प्रश्न म्हणजे सेकंड शिफ्टचा जो काही पेपर आहे तर तो दिलेला असेल तर निश्चित तुम्ही तुम्हाला जे काही प्रश्न पडलेले आहेत तर ते प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगायचे आहे, बरोबर आहे. बघा, खूप हार्ड होता असं म्हणता आहे. आजचं समाज कल्याण पेपर कसा होता मी तुम्हाला तेच सांगतोय. एक एकही नाही रिजनिंग सर. बरं बघा सीमा मॅडम, एकही रिजनिंग नव्हतं. मी तेच बोलतो आहे की रिजनिंगच्या संदर्भात रिजनिंग हा नसल्याच्या बरोबरच होता. बघा सुरुवातीला आपण काय करूया, सुरुवातीला आपण नेमकं मराठी व्याकरणाचं जे काही स्वरूप आहे तर ते आपण बघूया. मराठी व्याकरणामध्ये सर्वाधिक महत्वाचं बघा त्यांनी उतारा विचारलेला आहे. पहिल्या शिफ्टमध्ये सुद्धा उतारा होता आणि पहिल्या शिफ्टमध्ये जे काही उतारा होता तर त्याच्यावर आधारित त्यांनी पाच प्रश्न विचारलेले आहे. तर बघा उतारा तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने वाचून जायचा आहे आणि जो काही उतारा आहे तर तो इंग्रजीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. या उतारावर जवळजवळ चार ते पाच प्रश्न तुम्हाला विचारण्यात येत आहे. त्याच्यानंतर बघा आता त्याच्यानंतर जर पाहतो म्हटलं तर शब्दसंग्रह. बघा मराठी व्याकरणाचा जो काही सिलेबस आहे तर त्यांनी पंचवीस प्रश्नासाठी पंचवीस गुणासाठी दिलेला आहे. मग तुम्हाला सर्वाधिक जास्त जर प्रश्न येत असेल तर ते असेल शब्दसंग्रहाच्या बाबतीमध्ये. बघा पाच मार्कासाठी तुम्हाला उतारा विचारला जाईल, उरले वीस प्रश्न. या वीस प्रश्नाचं जर तुम्ही व्यवस्थित जर अनालिसिस केलं तर जवळजवळ तुम्हाला पंधरा ते सोळा प्रश्न फक्त आणि फक्त शब्दसंग्रहावर आलेले आहेत. शब्दसंग्रहामध्ये समानार्थी असेल, विरुद्धार्थी असेल, वाक्प्रचार असेल, म्हणी असेल, याच्यावर तुम्हाला आलेले आहे. आज तुम्हाला शब्द समूहाबद्दल एक शब्द सुद्धा विचारण्यात आलेला आहे. म्हणजे जे काही बेसिक माहिती आहे शब्द संग्रहाबद्दल तर ते सुद्धा तुम्हाला आज उघडण्यास आलेली आहे, बरोबर. मग शब्द संग्रहावर तुम्हाला बघा काय काय आले. शब्द संग्रहामध्ये सर्वात महत्वाचं बघा तुम्हाला समानार्थी शब्द असेल. बघा काय असेल शब्द संग्रहामध्ये, समानार्थी शब्द असेल. नेमकं कोणता शब्द आहे तुम्हाला माहिती नाही, पण जे नेमकं मुलांनी मला सांगितलेलं आहे त्याचं अनालिसिस सांगतो. शब्द संग्रहाच्या मध्ये समानार्थी असेल, त्यानंतर विरुद्धार्थी शब्द असेल, त्याच्यानंतर याच्यामध्ये वाक्प्रचार असेल. काय असेल? वाक्प्रचार. तर याच्यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेले होते, हा लक्षात घ्या. त्याच पद्धतीने जर तुम्ही बारकाईने बघितलं तर बघा शब्द समूहाबद्दल एक शब्द, बरोबर आहे, शब्द समूहाबद्दल एक शब्द. जसं बघा जर कावळ्याचा कसा का, पक्षाचा काय असतो, बरोबर आहे की नाही, पोत्यांची काय असते, बरोबर आहे, भाकरीची काय असते, अशा पद्धतीचे जे काही प्रश्न आहे तर ते प्रश्न आपल्याला या मराठी व्याकरणाच्या शब्द समूहाबद्दल या घटकामध्ये विद्यार्थी मित्रांनो विचारण्यात आलेले आहे, बरोबर आहे. बघा त्याच पद्धतीनं तुम्हाला लेखक आणि टोपण नावे, बघा पहिल्या शिफ्टमध्ये मराठी व्याकरणाच्या लेखक आणि त्यांच्या टोपण नावावर प्रश्न विचारण्यात आला, दुसऱ्या शिफ्टमध्ये सुद्धा तुम्हाला टोपण नावावर प्रश्न विचारण्यात आलेला होता. आणि आज प्रश्न तुम्हाला सेकंड शिफ्टमध्ये अरुणा ढेरे यांच्याबद्दल सुद्धा देण्यात आलेला होता. अरुणा ढेरे या कोण आहे तर ब्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या यवतमाळ येथील अध्यक्षा होत्या त्या, आणि ते साहित्य संमेलन दोन हजार एकोणीस मध्ये पार पडलेलं होतं. मग नेमकं अरुणा ढेरे बद्दलची जी कोणी काही माहिती आहे, यांच्या पुस्तकाचं कोणतं लेखन आहे, कविता संग्रह कोणता आहे, आत्मचरित्र कोणता आहे, तर यांच्याबद्दल माहिती तुम्हाला अपेक्षित आहे. आता बघा तुम्हाला सांगतोय अरुणा ढेरेवर प्रश्न विचारलेला आहे त्यांनी. उद्या तुम्हाला एखादी जे काही महत्वाचं व्यक्तिमत्व आहे साहित्याच्या बद्दल तर त्याच्यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारू शकते. जसं तुम्ही माहिती आहे विश्वास patil असेल, रणजित देसाई असेल, वि स खांडेकर असेल, बरोबर आहे की नाही, तर यांच्या ज्या काही कादंबऱ्या आहे आणि जे काही गाजलेले विशेष मराठी साहित्यिक आहे तर त्यांचे जे काही विद्यार्थी मित्रांनो टोपण नावे आहे तर ते व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला करून जायचे आहे. हे बघा तुम्हाला काय म्हणता आहे वैशाली मॅडम, स्त्रीचे समान शब्द होते, बरोबर आहे का नाही? याचा अर्थ स्त्रीचे समानार्थी शब्द तुम्हाला विचारण्यात आलेले होते. त्याच पद्धतीने जर आपण बारकाईने विचार केला या मराठी व्याकरणामध्ये तर तुम्हाला बघा समासावर प्रश्न प्रत्येक शिफ्ट मध्ये आहे, दोन दोन ते तीन तीन प्रश्न समासावर आलेले आहे. माझ्याकडे जे काही सामासिक शब्द आलेले आहेत तर ते मी तुम्हाला सेकंड शिफ्टचे सांगतो. बघा तुम्हाला समासामध्ये दशासन दशानन नावाचा हा समास ओळखायला सांगितला होता, बरोबर आहे. दशानन म्हणजे नेमकं काय आहे, दहा आहे आनन ज्याला असा तो म्हणजे तो आहे रावण. म्हणजे जेव्हा एखादी सामासिक शब्द जेव्हा तिसऱ्या पदाचं विशेषण असते तेव्हा तो नेहमी बहुव्रीही समास असतो. म्हणजे तुम्हाला दशानन हा सामासिक शब्द देण्यात आला होता आणि जे की त्याचं फायनली आन्सर असणार आहे बहुव्रीही समास. त्याच्यानंतर पुन्हा एक तुम्हाला सामासिक शब्द दिला होता तो म्हणजे त्रिलोक्य, बरोबर आहे का नाही? त्रिलोक्य, त्रिलोक्य म्हणजेच काय तर तीन लोकांचा समूह. जिथं तीन लोकांचा समूह असतो तिथं नेहमी द्विगु समास असतो. ज्या सामासिक शब्दातील पहिलं पद हे संख्या विशेषण असून जिथं समूहाचा बोध असतो तिथं नेहमी द्विगु समास होतो आणि हा एक तत्पुरुष समासाचा एक उपप्रकार आहे, बरोबर आहे. कावळ्याचे काय आणि घुबड्याचे काय, बरोबर आहे का नाही? तर आता बघा अशा पद्धतीने तुम्हाला शुद्ध शब्द विचारला, बरोबर आहे का नाही? बघा म्हणजे बघा तुम्हाला शुद्ध आणि अशुद्ध शब्दाबद्दल सुद्धा तुम्हाला पेपरमध्ये जे काही प्रश्न आहे तर ते पेपरमध्ये प्रश्न येत आहे. पहिल्या शिफ्टमध्ये शुद्ध आणि अशुद्ध शब्दावर प्रश्न विचारण्यात आलेला नव्हता, पण या पेपरमध्ये सेकंड शिफ्टच्या शुद्ध आणि अशुद्ध शब्दाबद्दल तुम्हाला प्रश्न आले. तर घोड्याची जागा विचारली होती तुम्हाला, बरोबर आहे का नाही? बघा म्हणजे जे काही ठिकाण आहे ठिकाण राहण्याचे, जसं बरोबर आहे का नाही, माणूस कुठं राहतो, कावळा कुठं राहतो, बरोबर आहे की नाही? तर तसं घोडाची जी काही जागा आहे तर तो कुठं राहतो तुम्हाला माहित पाहिजे. मग जे काही समूहदर्शक शब्द असेल, जे काही ध्वनिदर्शक शब्द असेल, जे काही अलंकारिक शब्द असेल तर हे तुम्ही व्यवस्थित पद्धतीने मराठी व्याकरणामध्ये लक्षात ठेवायचे आहे. एकदा तुम्ही Revision करून जा. लंबोदर पण होता, म्हणजे बघा आज तुम्हाला लंबोदर हा सुद्धा एक सामासिक शब्द, लंब आहे उदर ज्याला असा तो कोण आहे तर तुम्हाला माहिती आहे, म्हणजे बहुव्रीही समास, बरोबर आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला मराठी व्याकरणाचं काय होतं, अनालिसिस होतं, बरोबर आहे. एवढ्या टॉपिकवर तुम्हाला मराठी व्याकरणाचे आलेले आहे. त्याच्यानंतर बघा सर्वात महत्वाचं बघा अलंकार नावाचा टॉपिक, अलंकार नावाच्या टॉपिकवर आता पहिल्याही शिफ्टमध्ये तुम्हाला अलंकारावर प्रश्न आला आणि सेकंड शिफ्टमध्ये सुद्धा अलंकारावर प्रश्न आला. बहुतांश अलंकार कोणते विचारण्यात आलेले असेल, एकदम सोपी सोपीच असतात. मी तुम्हाला सांगतो पहिल्या शिफ्टला अतिशयोक्ती अलंकार आला होता आहे, त्यापेक्षा जास्त जेव्हा फुगून माहिती सांगत असते तेव्हा तिथे अतिशयोक्ती अलंकार होतो. आणि आणि आरतीला हे चंद्र सूर्य तारे आहे का नाही, तर ही तर अतिशयोक्ती आहे, पण डोंट वरी असे काही तुम्हाला परीक्षेला येणार नाही. जे वास्तविक पुस्तकाशी निगडीत आहे, भाषेशी निगडीत आहे असे प्रश्न तुम्हाला या पेपरमध्ये दिल्या जातील. पण अलंकारावर सुद्धा प्रश्न आलेला होता. आपण काय करूया, जे काही TCS आणि समाज कल्याण विभागासाठी जी काही आता भरती होत आहे तर त्याच्यासाठी मी काय करतो, जे काही समास आणि जे काही अलंकार आहे तर त्याच्यासाठी एक मराठी व्याकरणाचं मॅरेथॉन सेशन घेऊन येतो. यामध्ये आपण फक्त आणि फक्त दोनच जे काही विद्यार्थी मित्रांनो टॉपिक आहे समास आणि अलंकार, तर ते एकदम परिपूर्ण करून घेऊया. म्हणजे उद्या जर तुम्हाला एखादी अलंकार किंवा समासावर जर एखादी प्रश्न आला तर तो प्रश्न निश्चितच विद्यार्थी मित्रांनो आपल्या मॅरेथॉनच्या सेशन मधून सुटणार मात्र एवढी नक्की आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा तुम्हाला हे होतं मराठी व्याकरणाचं अनालिसिस. आता त्याच्यानंतर जर बघले तुम्ही जर इंग्रजीचं जर बघितलं तर इंग्रजीमध्ये बघा कशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेले होते, बरोबर आहे. बघा इंग्रजीचं जर आपण बघितलं तर इंग्रजीमध्ये सुद्धा विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला पॅसेज विचारण्यात आलेला होता. आता पहिल्या शिफ्टमध्ये जो काही पॅसेज होता तर पहिल्या शिफ्ट मधला पॅसेज मध्ये तुम्हाला सहा प्रश्न विचारण्यात आलेले होते असं काही विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं. आणि हा जो इंग्रजीचा पॅसेज आहे तर तो थोडा अवघड होता असं लोक त्या विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं. थोडा अवघड म्हणजे नेमकं काय, तर पर्यायामध्ये जे काही तुम्हाला पर्याय देत होते प्रश्नाचे तर ते नेमकं विद्यार्थ्यांना असं वाटत होतं की ते सर्व पर्याय कसे आहे, सारखे आहे, बरोबर आहे की नाही. म्हणून व्यवस्थित पद्धतीने तो प्रश्न तुम्हाला ट्रॅकल करता आला पाहिजे. त्याच्यानंतर इंग्लिशमध्ये अँटोनिम्स असेल, त्याच्यानंतर इंग्लिशमध्ये सिनोनिम्स असेल, त्याच्यानंतर इंग्लिशमध्ये आर्टिकल असेल, हे सुद्धा विचारण्यात आलेले आहे. आर्टिकल तुम्हाला कसे विचारण्यात येत आहे मी तुम्हाला सांगतो. बघा एखादी वाक्य दिले जाते आणि या वाक्यामधून माहिती आहे का जे काही ब्लँक जागा दिले जाते त्याच्यामध्ये तुम्हाला आर्टिकल भरा असा प्रश्न तुम्हाला विचारण्यात येत आहे. असे आर्टिकलवर प्रश्न आपल्या इंग्रजीमध्ये होते. त्याच्यानंतर इंग्रजीमध्ये जर पाहतो म्हटलं तर इंग्रजीमध्ये व्होकॅब म्हणजेच काय विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजीचा जो काही शब्दसंग्रह आहे ज्याच्यामध्ये समानार्थी असेल, विरुद्धार्थी असेल, अशा पद्धतीचे सुद्धा प्रश्न आलेले आहेत. बघा वन वर्ड सबस्टिट्यूशन, बरोबर आहे का नाही, वन वर्ड सबस्टिट्यूशन याच्यावर सुद्धा प्रश्न आपल्याला आलेला होता पहिल्या पेपरला, म्हणजे पहिल्या शिफ्टला सुद्धा याच्यावर सुद्धा तुम्हाला पेपर होता, बरोबर आहे, लक्षात ठेवा. सर थोडे हार्ड हार्ड समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द घ्या ना, मी निश्चितच घेतो. तुम्हाला जे काही TCS मध्ये ज्या पद्धतीनं तुम्हाला समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द विचारताय त्या पद्धतीनं मी तुम्हाला एक मॅरेथॉन सेशन नक्की शब्द संग्रहावर घेईल, ज्याच्यामध्ये समानार्थी शब्द असेल, विरुद्धार्थी शब्द असेल, वाक्प्रचार असेल, म्हणी असेल, शब्द समूहाबद्दल एक शब्द असेल, अलंकारिक शब्द असेल, म्हणीच्या समानार्थी म्हणी असेल, विरुद्धार्थी म्हणी असेल, डोंट वरी, मी तुम्हाला सेशन मध्ये तुम्हाला संपूर्ण घेतोय. आणि एक सेशन आपलं अलंकार आणि समासावर राहणार आहे, जेणेकरून उद्या जर कोणतीही TCS जर परीक्षा घेत असेल, कंडक्ट करत असेल तर तो पेपरमध्ये जो काही प्रश्न आहे तर आपल्या या तासिकेमधून असणार आहे. जरी नसेल तरी तुमचं काही क्लुप्ती तुम्हाला लागल्याच्या नंतर तो पेपरला प्रश्न आला तर तो ट्रॅकल करता येईल. त्याच्यानंतर बघा तुम्हाला आर्टिकल, त्यानंतर बघा तुम्हाला पॅसेज सुद्धा विचारण्यात आला होता. तर असा आपला हा इंग्रजीचा काय होता स्वरूप होतं नेमकं परीक्षेमध्ये. सर्वात महत्वाचं आहे गणितामध्ये काय विचारलं. बघा सर्व जे काही सब्जेक्ट आहे, जसं की मराठी नावाचा जो सब्जेक्ट आहे याच्यामध्ये तुम्हाला पंचवीस प्रश्न विचारण्यात येत आहे. त्याच्यानंतर बघा इंग्रजी नावाचा जो काही विषय आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा पंचवीस जे काही मार्क आहे पंचवीस प्रश्न विचारण्यात येत आहे. त्याच्यानंतर बघा जे काही जीके जीएस आहे, बरोबर आहे की नाही, ते सुद्धा पंचवीस मार्कासाठी, आणि गणित आणि बुद्धिमत्ता आहे तर ते सुद्धा पंचवीस मार्कासाठी, असा शंभर गुणाचा पेपर म्हणजे लक्षात आलं शंभर प्रश्न तुमच्यापाशी आहे. पण बुद्धिमत्तेचा जर विचार केला तर बुद्धिमत्ता नाहीच्या बरोबरच आहे. सर्व शिफ्ट मध्ये तुम्हाला आजच्या पहिल्या आणि दुसऱ्या संपूर्ण तुम्हाला गणितच पाहायला भेटणार. मग नेमकं आता एक गोष्ट लक्षात घ्या, सर प्लॅनिंग सांगा अटेम्प्ट. आता अटेम्प्ट किती करणार तुम्हाला तुमच्या पद्धतीनं करावा लागेल. तुम्हाला नेमकं पेपर कसा सुटतो, तुम्हाला पातळी कशी आहे याच्यावर तुमची अटेम्प्ट हे सर्वात महत्वाचं काय राहणार आहे. बघा सर मॅथ खूप टफ होतं, काहीच टफ नसते जगामध्ये, सर्वात सोपा विषय आहे मॅथमॅटिक्स, फक्त त्या पद्धतीची स्ट्रॅटर्जी लागते, नाहीतर काही सोपं नाही. आउट ऑफ विषयामध्ये या मॅथमॅटिक्स मध्ये आउट ऑफ गुण आपण काढू शकतो, लक्षात घ्या. मग आता बघा गणित आणि बुद्धिमत्ताचं जे काही सर्वात महत्वाचं जे स्वरूप आहे तर ते स्वरूप आपण बघणार. आता बुद्धिमत्ता जी काही विषय आहे, बुद्धिमत्ता विषय, तर हा नाहीच्या बरोबरच प्रश्न विचारण्यात आले. मग सर्वात महत्वाचं काय आहे की सर्वात महत्वाचं गणित नावाच्या सब्जेक्टमध्ये नेमकं कोणकोणते प्रश्न विचारण्यात आले मी तुम्हाला सांगतो. बघा गणितामध्ये तुम्हाला सरासरी नावाचा टॉपिक पहिल्या शिफ्टमध्ये होता आणि या शिफ्टमध्ये तुम्हाला सरासरीवर प्रश्न दिलेला आहे. त्याच्यानंतर बघा तुम्हाला गुणोत्तर आणि प्रमाणवर प्रश्न विचारण्यात आला आणि गुणोत्तर आणि प्रमाणच्या बाबतीमध्ये एक प्रश्न कसा पडला मी तुम्हाला सांगतो. गुणोत्तर आणि प्रमाणमध्ये तुम्हाला मध्यम प्रमाणपद शोधा हे तुम्हाला सांगितलेलं आहे, मध्यम प्रमाणपद. मग आता तुम्हाला माहित पाहिजे का मध्यम प्रमाणपद शोधायचं कसं, बरोबर आहे का नाही. मग नेमकं तिसरं पद, दुसरं पद, चौथं पद, मध्यम पद, भूमिती मध्य म्हणजे काय, तर रेशिओ मध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती असणे गरजेचं आहे, बरोबर आहे. <laughs> बघा समासवर प्रश्न होते, सर तुम्ही चला सोबत पेपरला प्लीज. बरं बरं तिथं माईक घेऊन नक्की आम्ही येण्याचे प्रयत्न करू हा तुमच्या समोर. बघा सर अलंकार, समानार्थी आणि विरुद्धार्थी यावर लाईव्ह घ्या. हो नक्कीच आपल्या युट्यूबच्या सेशनमध्ये नक्कीच समास आणि अलंकाराच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला एक काय करतो मॅरेथॉन सेशन घेऊन येतो, म्हणजे तुम्ही व्यवस्थित पद्धतीने बघा, एक दोन तासाचं लेक्चर म्हणजे तुम्हाला ते प्रश्न ट्रॅकल करता येईल. त्याच्यानंतर बघा सर्वात महत्वाचं या गणितामध्ये तुम्हाला बघा सरासरीवर, त्याच्यानंतर बघा छापील किमतीवर प्रश्न होता. छापील किमतीवर पहिल्या पेपरमध्ये तुम्हाला नफा आणि तोटा तर विचार विचारलाच होता, पण याच्यामध्ये बघा तुम्हाला सेकंड शिफ्ट मध्ये छापील किमतीवर आणि त्याच्याशी निगडीत बघा जे काही नफा आणि तोटा आहे तर नफा आणि तोट्यावर सुद्धा प्रश्न आलेला होता, लक्षात घ्या. आणि तुम्हाला नफा आणि तोट्यामध्ये काहीतरी नफ्याची टक्केवारी काढा असा काहीतरी प्रश्न होता. हा प्रश्नाचं नेमकं काय आहे ते माहित नाही, पण टॉपिक सांगतो, नफ्याची टक्केवारी काढा असं तुम्हाला त्यांनी म्हटलेलं होतं. त्याच्यानंतर बघा सर्वात महत्वाचं, यांनी पेपरमध्ये प्रत्येक शिफ्टमध्ये चक्रवाढ व्याज म्हणजे कंपाऊंड इंटरेस्ट नावाचा जो काही घटक आहे तर तो घटक विचारतच आहे. म्हणून तुम्हाला बघा निश्चित माहिती पाहिजे का सकाळच्या शिफ्टमध्ये जे काही त्यांनी जे काही ठेवलेले होते सेम काय झालं, सिक्वेन्स कॉपी झालेला आहे. म्हणजे टॉपिकच्या निगडीत आताही सुद्धा तुम्हाला काय विचारलेला आहे, प्रश्न विचारलेले आहे, बरोबर आहे का नाही, लक्षात घ्या. कधी घेणार सर, माझा उद्या पेपर आहे, तुम्ही पेपरवरून या, नक्की घेण्याचे प्रयत्न करेल, बरोबर आहे. चला बघा त्याच्यानंतर बघा तुम्हाला सर्वात महत्वाचं गणितामध्ये जे आहे, हा बघा गणितामध्ये तुम्हाला वर्ग समीकरणे विचारलेले आहे. वर्ग समीकरणे म्हणजेच काय तर क्वाड्रॅटिक इक्वेशन. आता जर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने आपल्या जी बॅच केली असेल आहे का नाही, तर तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने तिथं वर्ग समीकरण म्हणजे काय, कशा पद्धतीने आपण त्याला सोडू शकतो, त्याला काय शॉर्ट ट्रिक्स आहे, काय मेथड आहे, कसं आपण एलिमेंट पद्धतीने जाऊ शकतो, तर सर्व डिटेल्स पद्धतीने मी तुम्हाला घेतलेला आहे.
त्याच्यानंतर बघा तुम्हाला सिम्प्लिफिकेशन म्हणजेच काय सरळ रूप, हा बघा सरळ रूपवर प्रश्न होता ज्याला आपण सिम्प्लिफिकेशन म्हणतो. त्याच्यामध्ये बघा बॉडमासच्या क्रिया असेल किंवा अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार असेल किंवा इतर तत्सम जे काही अपूर्णांक सोडवण्याच्या पद्धती असेल, आहे का नाही, तर त्या संपूर्ण पद्धती त्या सिम्प्लिफिकेशन नावाच्या टॉपिकमध्ये आपल्याला दिसून येतात. म्हणजे सरळ रूप सुद्धा तुम्हाला विचारलेलं आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा सर्वात महत्वाचं बघा आता गणिताची जी काही पातळी आहे तर बघा तुम्हाला रेल्वेवर सुद्धा प्रश्न विचारले, रेल्वे आणि काय अंतर. त्याच्यानंतर बघा सर्वात महत्वाचं बोट अँड स्ट्रीम म्हणजे बोट आणि काय प्रवाह. आणि त्याच्यानंतर बघा तुम्हाला नळ आणि टाकीवर सुद्धा प्रश्न विचारलेले आहे. पहिल्या शिफ्टमध्ये बोट प्रवाह, रेल्वे अंतर आणि नळ टाकी हे नावाचे जे काही प्रकरण आहे तर ते तुम्हाला नव्हते, पण आताच्या या सेकंड शिफ्टमध्ये तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो काय तर सेकंड शिफ्टमध्ये तुम्हाला तीन जे घटक आहे रेल्वे अंतर, बोट प्रवाह आणि नळ आणि टाकी, तर हे वाढवताना दिसले, बरोबर आहे. काळकाम वेग, हे बघा काळकाम वेगावर सुद्धा काय होता, काळकाम वेगावर प्रश्न, म्हणजे अख्खच गणितामधले जेवढे टॉपिक आहेत तेवढे टॉपिक दिले टाकून त्यांनी, हा लक्षात घ्या. त्याच्यानंतर बघा भागीदारी, भागीदारी म्हणजेच काय पार्टनरशिप, बरोबर आहे, याच्यावर सुद्धा प्रश्न आहे. आणि त्याच्यानंतर बघा मिश्रणे, हा काय मिश्रणे, जे काही आपले मिक्सचर असतात त्याला आपण मिश्रणे असं म्हणत असतो, तर ते व्यवस्थित करून जा. त्यानंतर बघा मोठ्या संख्येचे घनमूळ काढा, घनमुळावर प्रश्न आला होता, एक मोठी संख्या दिली होती आणि त्या मोठ्या संख्येमधले घनमूळ काढा असं तुम्हाला प्रश्न विचारण्यात आला होता. तुम्ही जर गणिताचं अनालिसिस व्यवस्थित पद्धतीने केलं तर गणितामध्ये असा कोणताही चॅप्टर नाही आहे का आता तुम्हाला विचारला नाही, सर्व चॅप्टरवरच तर पेपरला प्रश्न विचारून बसले हे लोक, बरोबर आहे की नाही. बघा सरासरी असेल, गुणोत्तर प्रमाण असेल, छापील किंमत नफा तोटा असेल, सरळ चक्रवाढ व्याज असेल, वर्ग समीकरण असेल, सरळ रूप असेल. आता वर्ग समीकरण हा अल्जेब्रिक भाग आहे म्हणजे हा बीजगणिताचा भाग आहे, तर याच्यावर सुद्धा प्रश्न आलेले आहेत, म्हणजे ते तुम्हाला करून जायचंच आहे. तुम्ही कोणताही विषय स्किप न करता किंवा कोणताही सब्जेक्ट स्किप न करता परीक्षेला तुम्हाला जाता येत नाही, तेव्हा तुम्हाला यश भेटत नाही, लक्षात घ्या. तुम्हाला आहे करून जावं लागेल हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर सरळ रूप आहे, रेल्वे आणि अंतर आहे, बोट आणि प्रवाह आहे, पाण्याची टाकी आणि नळ आहे, काळकाम वेग आहे, पार्टनरशिप आहे. आता बहुधा या शिफ्टमध्ये तुम्हाला पार्टनरशिपवर प्रश्न विचारले आहेत. मिश्रणे आहे, मिश्रणे पहिल्या शिफ्टमध्ये विचारण्यात आलेले होते आणि त्याच्यानंतर एका मोठ्या संख्येचं घनमूळ दिलं होतं आणि त्या गणित संख्या दिली आणि त्याचं घनमूळ काढा असा हा प्रश्न होता. हे झालं तुम्हाला कशाचं, तर हे झालं तुम्हाला गणिताबद्दलचं. आता नेमकं या जीके बद्दलचं नेमकं जे काही स्वरूप आहे तर जीकेचं स्वरूप कसं होतं बघा. आता मी तुम्हाला सांगतो जीके जीएसचं जे काही स्वरूप आहे तर पहिल्या शिफ्टमध्ये तुम्हाला बघा मुख्यमंत्री आणि राज्यपाल विचारण्यात आले होते, तर सेम याही शिफ्टमध्ये तुम्हाला बघा हरियाणाचे राज्यपाल विचारण्यात आले, सॉरी हरियाणाचे मुख्यमंत्री किंवा राज्यपाल, मुख्यमंत्री किंवा राज्यपाल विचारण्यात आलेले होते, हरियाणाचे राज्यपाल होय.
हरियाणाचे राज्यपाल कोण आहे याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारण्यात आलेला होता. मग नेमकं हरियाणाचेच राज्यपाल नाही तर भारतामध्ये जेवढे काही स्टेट आहे मग त्या स्टेटमधले जे कोणी मुख्यमंत्री असतील, जे कोणी राज्यपाल असेल, तर हे व्यवस्थित पद्धतीने पाठ करून जा. उद्या तुम्हाला जर एखादी वेगळ्याच राज्याचा जर एखादी मुख्यमंत्री किंवा राज्यपाल जर विचारत असेल तर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो सर्वात महत्वाचं प्रश्न सुटायला पाहिजे, हा लक्षात घ्या. त्याच्यानंतर बघा तुम्हाला एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये बघा एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये पुण्यामध्ये ध्वज फडकविण्याचा जो काही मान आहे तर तो मान नेमकं कोणाला भेटलेला आहे असं तुम्हाला विचारलं होतं. पुण्यामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये जो काही ध्वज सुरुवातीला फडकवण्यात आला तर तो मान सर्वप्रथम कोणाला भेटला होता तर तुम्हाला माहित असेल ते सेनापती बापट आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्नाचे उत्तर देणे अपेक्षित आहे. त्याच्यानंतर आपण current affairs चा जर विचार केला तर जवळजवळ चालू घडामोडी तुम्हाला दोन हजार चोवीस मधलं विचारण्यात आलेलं होतं. कधीच घडामोडी? दोन हजार चोवीस मधले जे काही चालू घडामोडी आहेत तर ते तुम्हाला सर्वाधिक जास्त प्रश्न आहे. पहिल्या शिफ्ट मध्ये सुद्धा सहा ते सात प्रश्न हे चालू घडामोडी दोन हजार चोवीस वर होते. एक प्रश्न हा दोन हजार तेवीस वरचा तुम्हाला चालू घडामोडीवर विचारण्यात आलेला होता. त्याच्यानंतर बघा तुम्हाला असा प्रश्न आला होता खेळाच्या संबंधित. पहिल्याही शिफ्ट मध्ये एक खेळाच्या संबंधित प्रश्न आलेला होता. या पेपरमध्ये तुम्हाला ऑलिम्पिक स्पर्धा कुठे भरणार आहे पुढील, बरोबर आहे की नाही, पुढील ऑलिम्पिक जी काही स्पर्धा आहे तर पुढील ऑलिम्पिक स्पर्धा नेमकं कोणत्या ठिकाणी भरण्यात भरण्यात येणार आहे हे तुम्हाला विचारण्यात आलेलं आहे. तुम्हाला माहिती असेल की दोन हजार अठ्ठावीस मध्ये जे काही इटली नावाचं शहर आहे तर या शहरामध्ये उन्हाळी ऑलिम्पिक स्पर्धा काय होत आहे तर तुम्हाला दिसून येत आहे. त्याच पद्धतीने जर तुम्ही या जीकेचं जर तुम्ही अनालिसिस व्यवस्थित केलं तर बघा तुम्हाला इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजावर एक प्रश्न विचारण्यात आलेला होता. हा छत्रपती शिवाजी महाराजावर प्रश्न विचारण्यात आलेला होता. प्रश्न आहे तरी कोणता माहिती नाही, पण तुम्हाला माहित पाहिजे प्राचीन इतिहासामध्ये आपण पहिल्या शिफ्टमध्ये शिकलो की प्राचीन इतिहासामध्ये दोन प्रश्न आपण कव्हर केलेले होते, म्हणजे दोन प्रश्न तिथं आपल्याला दिसून आले. या शिफ्टमध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजावर एक प्रश्न आलेला आहे. भूगोलाच्या संदर्भात जर तुम्ही गेले तर पहिल्या शिफ्टमध्ये बघा तुम्हाला पहिल्या शिफ्टमध्ये भूगोलाचे काय विचारले होते प्रश्न, कृष्णा नदी आणि नर्मदा नदीची उपनदी सांगा भूगोलावर, त्याच्यानंतर लिंग आणि साक्षरताचं प्रमाण सांगा. तरी आता सेकंड शिफ्टमध्ये तुम्हाला जनगणनेवर आधारित, हा लक्षात ठेवा, जनगणनेवर आधारित तुम्हाला लिंग आणि गुणोत्तर प्रमाण विचारण्यात आलेलं होतं. मग तुम्हाला बघा सर्वात जास्त लिंग गुणोत्तर कोणत्या राज्यात आहे, सर्वात कमी कुठे आहे, सर्वात कमी केंद्रशासित प्रदेशामध्ये कुठे आहे, सर्वात जास्त कुठे आहे, हे तुम्हाला माहिती असणे गरजेचं आहे. शिवाजी महाराजांनी किती किल्ले परत केले, बरोबर आहे का नाही. आता लक्षात ठेवा नेमकं प्रश्न कोणता आहे हे माहित माहित नाही, पण नेमकं प्रश्नाची जी स्वरूप आहे तर हे स्वरूप व्यवस्थित पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवून जा, जेणेकरून ज्यांचा उद्या पेपर बाकी असेल त्यांना निश्चितच विद्यार्थी मित्रांनो माहिती पडणार आहे. विज्ञानामध्ये बघा गेल्या पहिल्या शिफ्टमध्ये विज्ञानामध्ये न्यूट्रॉन आणि प्रोटॉनच्या बाबतीमध्ये तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो प्रश्न विचारण्यात आला होता. आज बघा विज्ञानामध्ये सुद्धा या शिफ्टमध्ये प्रश्न विचारण्यात आलेले होते. आणि त्याच्यानंतर बघा तुम्हाला एक अर्जुन पुरस्कार, current affairs शी निगडीत अर्जुन पुरस्कार नेमकं याच्याबद्दलची माहिती तुम्हाला विचारण्यात आली होती की अर्जुन पुरस्कार नेमकं कोणाला दिला आला आहे, बरोबर आहे. याच्याबद्दलची चालू घडामोडीबद्दलची माहिती तुम्हाला अशा पद्धतीने विचारण्यात आलेली आहे. तर हे होतं तुमचं जीके आणि जीएस या संदर्भामध्ये स्वरूप प्रश्नाचं, बरोबर आहे. अजून जर कोणाच्या पेपरला जर तुमचा पेपर असतील तर तुम्ही तुम्हाला कोणत्या स्वरूपाचे प्रश्न आले होते तर तुम्ही मला सांगायचं. सोपा होता सर क्वेश्चन. बरं, एकोणीसशे पासष्ट मध्ये पुरंदर किल्ल्याच्या तहानंतर किती किल्ले मुघलांना देण्यात आले असा प्रश्न, बरोबर आहे. चला, बुद्धिमत्ते नव्हते सर. हो, बुद्धिमत्ता हे नाहीच्या बरोबरच होतं. सर्व जे काही पंचवीस मार्काचं जे काही गणित आणि बुद्धिमत्तेचं पॅटर्न त्यांनी ठेवलं होतं, तर सर्व जे काही विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला अं प्रश्न दिसतील तर सर्व प्रश्न तुम्हाला मॅथेमॅटिक्स मधूनच दिसतील आणि मॅथेमॅटिक्स मध्ये तुम्हाला असा कोणताही चॅप्टर त्यांनी सोडलेला नाही का त्या चॅप्टरवर प्रश्न आला नाही, पूर्ण त्यांनी कव्हर केलेले आहे. जवळजवळ पंधरा ते सोळा टॉपिक आहे त्याच्यामध्ये, म्हणजे तुम्हाला प्रत्येक टॉपिकचं ज्ञान असणे गरजेचं आहे. प्रत्येक टॉपिकवर तुमचा सराव व्हायलाच पाहिजे. एखादी जर प्रश्न त्या टॉपिक वरून आला तर टॉपिकचा प्रश्न तुम्हाला सुटला गेला पाहिजे. हा, अरुणा ढेरे यांचं टोपण नाव विचारलेलं होतं. हा, आता बघा घनमूळ आणि त्यांची वजाबाकी, म्हणजे बघा तुम्हाला बघा या गणिताच्या पेपरमध्ये घनमूळ देण्यात आलं होतं म्हणते आणि त्यांची वजाबाकी किती येईल असं विचारण्यात आलं. अरुणा ढेरे यांचं टोपण नाव विचारण्यात आलं होतं, तर ते तुम्ही व्यवस्थित पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे, बरोबर. चला, तर अशा पद्धतीनं तुम्हाला सर्वात महत्वाचं सगळे चॅप्टर आले होते गणिताचे. येस, आता एवढे मोठे चॅप्टर आले तर तुम्हाला प्रत्येक चॅप्टर व्यवस्थित पद्धतीने करून जायचा आहे. अशा पद्धतीने हे मराठी होतं आणि त्याच्यानंतर हे जीके जीएस चे काही महत्वपूर्ण प्रश्न होते. बघा, भूगोलावर सुद्धा तुम्हाला सर्वाधिक जास्त जनगणनेवर प्रश्न येत आहे, म्हणून व्यवस्थित पद्धतीने लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं नदी प्रणाली जी आहे महाराष्ट्राची, भारताची नदी प्रणाली असेल किंवा महाराष्ट्राची नदी प्रणाली असेल, ते व्यवस्थित पद्धतीने पाठांतर करून जायचं आहे. त्याच्यामध्ये नर्मदा नदी असेल, कृष्णा नदी असेल, भीमा नदी असेल, गोदावरी नदी असेल, आहे का नाही? तर सर्व ज्या काही महत्वपूर्ण नद्या आहे त्यांच्या उपनद्या कोणत्या आहेत, त्यांची लांबी किती आहे, त्यांचं जे काही खोरा आहे किती राज्यातून जाते, किती जिल्ह्यातून वाहते, कोणत्या नदीवर कोणतं धरण आहे, कोणतं शहर आहे, कोणता प्रकल्प आहे, हे तुम्हाला संपूर्ण माहिती असणे गरजेचं आहे, बरोबर. चला, तर असं आजचा हा स्वरूप होता, अ, लक्षात घ्या. तर आता ही आपलं जे काही हे जे काही विश्लेषण आहे तर हे विश्लेषण होतं सेकंड शिफ्ट बद्दल. नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, आता जे काही थर्ड शिफ्ट आपल्या समोर येणार आहे तर त्या थर्ड शिफ्टचं सुद्धा विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला मी अनालिसिस करून दाखवणार आहे, बरोबर. चला तर पुन्हा भेटूया थर्ड शिफ्टच्या आपल्या या तासिकेमध्ये. Good bye.
ते पाचशे जात होते.